नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. वंचित बहुजन आघाडी सोलापूर जिल्ह्याच्या वतीने गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात एकदिवसीय धरणे आंदोलन संपन्न. विश्वरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल संसदेमध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या निंदाजनक वक्तव्याचा सोलापूर शहरामध्ये वंचित बहुजन आघाडी कडून निषेध व्यक्त करण्यात आला. वंचित बहुजन आघाडी सोलापूर जिल्हा व शहर, वंचित बहुजन महिला आघाडी, वंचित बहुजन युवक आघाडी यांच्या वतीने गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. सोलापूर शहरातील जिल्हा परिषद पूनम गेट समोर एक दिवसीय धरणे आंदोलन शुक्रवार दिनांक वीस डिसेंबर रोजी करण्यात आले. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे यांच्या नेतृत्वाखाली सदरचे आंदोलन करण्यात आले. यावेळी गृहमंत्री अमित शहा यांनी देशाची माफी मागावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून करण्यात आली. आंदोलनापूर्वी परभणी येथे पोलिसांच्या अत्याचारात शहीद झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांना वंचित बहुजन आघाडी सोलापूर जिल्ह्याच्या वतीने श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यांच्या मारेकऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन करण्यात आली. या आंदोलनास वंचित बहुजन आघाडीचे सर्वच विभागाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आंबेडकर आमची प्राण आहे, आंबेडकर आमचं सर्वस्व आहे. तू ज्या तडीपार माणसा, तू ज्या खुर्चीवर बसला ते खुर्चीवर बसण्यासाठी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे तुझ्या बापाने संविधान लिहिलेलं आहे आणि त्या संविधानाच्या मार्फतच तुझ्यासारखा तडीपार त्या गृहमंत्र्याच्या खुर्चीवर बसलेला आहे. तू कितीही जरी बोंबलला, तुमची मानसिकता आज पहिला तर होताच, कारण का ज्या ज्या वेळेस संविधान निर्माण होत होता त्यावेळेस सर्वात जास्त त्रास त्या काळातला जनसंघाने दिलेला होता आणि आता हा भारत भारतीय जनता पार्टी. पण वंचित बहुजन आघाडी श्रद्धेय बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली या तमाम आर एस एसच्या पिलावळांना आणि या बीजेपीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या मार्फत त्या अमित शहाला सांगू इच्छितो, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत आंबेडकर, आंबेडकर आणि आंबेडकरच मरू. तुझं स्वर्ग तुला लख लाभ, जा आणि मर त्या स्वर्गामध्ये. आम्हाला आंबेडकराशिवाय आमचं जेवण जात नाही. आमच्या भाकरीच्या आमच्या भाकरीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सही आहे रे भडव्या, हे लक्षात ठेव. जर काल बाबा बाळासाहेबांनी मुंबईच्या व्हीटी स्टेशन वरून एक आवाहन केलेलं आहे आणि मोदीला सांगितलेलं आहे, जर चार दिवसामध्ये जर मोदी आणि अमित शहा या देशाची आणि या भारतीय घटनेची माफी जर नाही मागितली तर आता आम्ही ज्या शांततेनं आंदोलन करीत आहोत, आज एक आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची.